आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरातील मौल्यवान वस्तू, दागदागिने, रोख रक्कम, वाहन चोरी या घटना काही नवीन नाही. मात्र ओझर शहरात एका आगळ्या वेगळ्या चोरीचा प्रकार घडलाय. घर बंद असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यानं एक हजार लिटरच्या दोन टाक्या, दोन दरवाजे, बाथरूमचा दरवाजा आणि तीन इलेक्ट्रिक बोर्ड काढून घेत चोरून नेले असल्याची घटना ओझर येथे घडली आहे. पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते दिनांक तीस एप्रिल दुपारी बारा वाजेच्या दरम्यान कडूशंकर आहिरे यांच्या घरात ही चोरी झालेली आहे. ते ओझर शहरातील पंचवट गणपती मंदिराजवळ स्वामी समर्थनगर परिसरात राहतात. घरी कुणी नसल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या छतावर असलेल्या एक हजार लिटरच्या दोन टाक्या, साधारणपणे किंमत दहा हजार रुपये, घरातील दोन मुख्य दरवाजे कडी कोयंडासह चोरून नेलेले आहे. तर बाथरूमचा एक दरवाजा देखील चोरून नेलेला आहे. तर इलेक्ट्रिक बोर्डवर देखील चोरट्यांना डल्ला मारला. एकूण सतरा हजार रुपये किमतीच्या वस्तू काढून घेऊन चोरी करून चोरटा पसार झालेला आहे. ही बाब तीस तारखेला आहिरे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी वरील वस्तू चोरी झाल्याची तक्रार ओझर पोलीस ठाण्यात नोंदवल्यावरून ओझर पोलिसांनी आता अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.